व्हायरल व्हिडिओ असला ती.
तो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकता, हा माझे गाव चोरवली, तालुका तला, जिल्हा रायगड. असं सुंदर असं गाव बघू शकता. माझं नेचर बघा, खूपच सुंदर आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेले माझे गाव खूपच सुंदर बघू शकता.
लाईट गेले.
वरून काढलेलं आहे हा.
लाईट गेले.
पाऊस उठला आहे खूप, बघू शकता. व्हिडिओ खूप सुंदर दिसत आहे. नेचर बघा, हिरवगार, आजूबाजूला पूर्ण हिरवगार डोंगर वगैरे मस्तपैकी आहे.
मन उधाण वाऱ्याचे, कूच पावसाचे, का होते?
बघू शकता चिरड्याच्या फुलांचं बघा कसं मस्त गणपती झालेला आहे तयार, बघू शकता मित्रांनो. बघू शकता आता आपण गट खेळतोय, गटांचा सामना आहे. तुमच्याकडे बी खेळत असतील नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता गणपती, कोकणातील गणपती, शक्तितुरा. तुमच्याकडे पण शक्तितुरा करतात की नक्की सांगा कमेंट करून.
ए इकडे या, इकडे असं असं इकडे या, इकडे या असं.
आणि मित्रांनो आता आम्ही आले तर रोडला, तर बघू शकता गुरे, कोकणातील गुरे मस्तपैकी आता जात आहेत, घरी जाते, संध्याकाळ झाली आहे म्हणून घरी जात आहेत ते आता.
हॅलो.
मित्रांनो बघू शकता आमच्या गावाजवळ असं निसन टाक आहे, मस्त पोहण्यासाठी जागा आहे. मस्त पावसाळ्यात नदीतली खेकडी बघू शकता. चहूबाजूनी मस्तपैकी डोंगर, झाडं, मस्तपैकी गाव सजलेलं आहे. पायवाट, कोकणातील शेतकरी मस्त भात कापण्यासाठी बघा. आता विहीर आहे आमची, म्हणजे इथं आमचा कपडे धुण्यासाठी वगैरे आहे हे. आणि असंच वरती इथं विहीर आहे आमची. सध्या कचरा आहे आता, ते समजून घ्या. तर भात जोडणी, कोकणातील पारंपरिक भात जोडणी चालू आहे इथं. अशा प्रकारे भात जोडणी केली जाते.
आणला दहा.
चोरवलीकर दाखव.
तर मित्रांनो, आता इथे बघा, भात तांदूळ सुकवायला टाकलेले आहेत उन्हात वाळण्यासाठी. इथे पण बघा सुकवण टाकलेले आहे, तांदूळ वगैरे आहेत, अजून दुसरे बरेच काही आहेत. ऊन चांगला पडलं म्हणून मस्त सुकवायसाठी टाकलेले आहे. गावाकडची शेवटची पिढी आता हीच राहिलेली आहे कोकणची. तुळशी विवाह मस्तपैकी होळी आमच्या गावची. खेळे बघा, खेळे, कोकणातील खेळे होळीमध्ये हे साजरा केले जातात. प्रत्येक गावात जातो आम्ही खेळ नाचण्यासाठी. असे कोकणचे खेळे खूप प्रसिद्ध आहे. तुमच्याकडे सुद्धा असं केले जातात की नक्की सांगा. बघा होळी, आमच्या गावचा होम होळी मस्तपैकी बघा. सगळे पब्लिक, कोकणचा रानमेवा मस्तपैकी आहे का. तोरणा वगैरे सगळी फळं आहेत तिथं, चिचण्या, ओवळा, बोंडा आणि मस्त मसाला घेऊन मस्त कैरीशी खायची.